अर्जदार श्रीमती रुक्मिणीताई अंबिगेर. विषय संजय गांधी निराधार या विभागातील अव्वल कारकून सोफिया जमादार यांच्यावर करण्यात येणाऱ्या कारवाईबाबत. वरील विषयास अनुसरून आपल्या विभागाकडील संजय गांधी निराधार या विभागातील अव्वल कारकून सोफिया जमादार यांच्यावर करण्यात आलेले सर्व आरोप हे बिनबुडाचे असून आपल्याकडे देण्यात आलेली वस्तुस्थिती ही खोटी व चुकीची आहे. सदर अव्वल कारकून सोफिया जमादार या आपले काम सर्व निष्ठेनुसार करीत आहेत. आतापर्यंत त्यांच्याविरुद्ध कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. त्यांच्याविरुद्ध आपल्याकडे कधीही तक्रार करण्यात आलेली नव्हती. सदरची आपल्याकडे करण्यात आलेले लाभार्थी दीपक दादासो मिरशिंगे यांची कागदपत्रे फाडले असे संदर्भाचे प्रेस बायट देण्यात आलेले आहे, ते खोटे असून तशी कोणतीही तक्रार तसा कोणताही प्रकार अव्वल कारकून यांच्याकडून करण्यात आलेला नाही. अव्वल कारकून सोफिया जमादार यांच्याविरुद्ध दिलेली तक्रार बिनबुडाची व पोटतिडीने दिलेली आहे. प्रेस बायटमध्ये दिलेली तक्रारसुद्धा खोटी आहे. त्यांनी कर्तव्य व जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडत आहेत, तरी त्यांच्यावर होणारे आरोप चुकीचे आहेत याचा आम्हाला अनुभव आहे. सदर मेहरबानी यांनी अव्वल कारकून सोफिया जमादार यांच्यावर करण्यात येणारी कारवाई आधी सखोल चौकशी करावी ही नम्र विनंती. याची प्रत माहितीसाठी माननीय जिल्हा सांगली जिल्हा अधीक्षक, माननीय जिल्हाधिकारी सो, माननीय प्रांताधिकारी सो, माननीय मिरज निरीक्षक सो यांना पाठवण्यात आलेली आहे.
जय महाराष्ट्र. मी रुक्मिणीताई अंबिगेर, शिवसेना शिंदे सरकार गट जिल्हा प्रमुख. विषय असा होता, संजय गांधी निराधार योजनेमधील ऑफिसमधील आपल्या सोफिया जमादार म्हणून आपल्या मॅडम आहेत, त्यांच्यावर जे आरोप घेतलेले आहेत ते सरासर चुकीचं आहे. आम्ही संजय गांधी निराधार योजनेच्या मीटिंगद्वारे चौकशी केला असता तुमच्या हातून असं घडलं आहे का आणि तुम्ही त्या लाभार्थी व्यक्तीचं डॉक्युमेंट तुम्ही फाडून टाकले का आणि तुम्ही अशा कृत वागलाय काय, असं आम्ही चौकशी केला असता तिथं आम्हाला काही निदर्शनात आलेलं नाही आणि आम्ही चौकशी केला असता डॉक्युमेंटसुद्धा फाडलेली नाही. तर मॅडमांचं म्हणणं एवढंच होतं की काही त्रुटी कमी आहेत, ते त्रुटी तुम्ही पूर्ण करून आणा, मग आम्ही तुम्ही लाभार्थ पात्र होताय असं सांगत असताना चार चार वेळा त्यांनी तोच शब्द घेऊन येत असताना मॅडम थोडंसं म्हटले की तुम्ही किती जरी किती वेळा जरी माझ्याकडे आला तरीसुद्धा हे त्रुटी पूर्ण के न केल्यामुळं आपलं हे अपुरंच राहणार आहे आणि त्रुटी हे पूर्ण केल्यानंतर तुम्ही लाभार्थ पात्र होणार आहे असं सांगितलं असता त्यांनी त्यांनाच उलट उद्धट भाषेनं त्यांना शब्द ह्या शब्दात त्यांनी बोलले की तुम्ही असं आहे तसं आहे, त्यांनाच त्यांनी प्रत्युत्तर दिले आणि त्या कुठल्याही मानसिक ह्याच्यामध्ये नव्हते. त्यांनी सरळ त्यांच्या मानसिक चा चांगलं होतं त्यावेळेलाच त्यांनी त्या शब्दात सगळं त्यांना बोलले. पण उबाठा गटवाल्यांनी त्यांना धारेवर धरून त्यांना नाही त्या गोष्टी त्यांनावर लादून हे चुकीचं झालेलं आहे. आणि सरासर सगळेच इथं जे अधिकारी आहेत ते सगळेच चांगलं काम करत आहेत आणि सोफिया जमादार मॅडमांचं पण चांगलं सरळ काम आहे त्यांचं. आम्ही निदर्शनात आल्यानंतर हे त्यांच्या बाजूने आम्ही हे मान्य केलेलं आहे आणि आम्ही आज तहसीलदार मॅडमांना निवेदन दिलं की ह्याचं स सखोल पद्धतीनं चौकशी करून जे काही हे आहे ते त्यांना न्याय मिळवून द्यावा असं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि ह्याचं प्रतसुद्धा आम्ही सर्व अधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे.